सासरला जातेग आई करग तयारी, या या गाडीला बैल खिल्लारी, या या गाडीला बैल खिलारी. आई झाली वेडी ग माया लावना थोडी, आई झाली वेडी ग माया लावना थोडी. या ग गाडीत बसून जाईल कर ग तयारी, या या गाडीला बैल खिल्लारी, या या गाडीला बैल खिलारी. सासरला जातेग आई कर ग तयारी, या या गाडीला बैल खिल्लारी. बाप झाला वेडा रे जीव लावना थोडा, बाप झाला वेडा जीव लावना थोडा. या ग घोड्यावर बसून जाईल कर ग तयारी, या या गाडीला बैल खिल्लारी, या या गाडीला बैल खिल्लारी. सासरला जातेग आई कर ग तयारी, या या गाडीला बैल खिल्लारी, या या गाडीला बैल खिलारी. भाऊ झाला वेडा जीव लावना थोडा, भाऊ झाला वेडा जीव लावना थोडा. अरे हाताला धरून जाईल कर ग तयारी, या या गाडीला बैल खिलारी. सासरला जातेग आई कर ग तयारी, या या गाडीला बैल खिलारी. बहीण झाली वेडी ग मेहंदी लावना थोडी, बहीण झाली वेडी ग मेहंदी लावना थोडी.
ते वरच्या पाण्यावर गेलं तर हलवतात. तशीच करायची.
या ग मेहंदी तरंगून जाईल कर ग तयारी, या या गाडीला बैल खिलारी, या या गाडीला बैल खिलारी.
याला वळवा.